नमस्कार मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्ताने चार वस्तू मिळणार आहेत. या चार वस्तू कोणकोणत्या आहेत या संदर्भाचा शासन निर्णय प्रसिद्ध झालेला आहे. काय काय माहिती आहे प्रसिद्धी पत्रकामध्ये, तर आपण महत्त्वाचे मुद्दे पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओज भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग जी आर प्रसिद्ध दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील याने ए पी एल केशरी शेतकरी अशा एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नेमक्या कोणत्या चार वस्तू मिळणार आहेत, तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर यामध्ये असं सांगितलेलं आहे, गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चना डाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीत ई पॉस प्रणालीद्वारे रुपये शंभर प्रति संच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्याकरिता परिगणित केलेल्या अंदाजित किमतीनुसार रुपये पाचशे त्रेचाळीस पॉईंट एकवीस कोटी व इतर अनुषंगिक खर्च रुपये एकोणीस पॉईंट तीन कोटी यासह एकूण रुपये पाचशे बासष्ट पॉईंट एकावन्न कोटी इतक्या अंदाजित खर्चास मान्यता देण्यात येत आहे. वरील प्रयोजनासाठी येणाऱ्या खर्चात वित्त विभागाने निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सदर खरेदीसाठी येणारा खर्च. तर मित्रांनो, तुम्हाला डिटेल पाहायची असेल तर या जी आरची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नव्या माहितीसह. धन्यवाद.
Audio Jungle.